इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास, पाठ एकोणीसावा, माझी आनंददायी शाळा. स्वाध्याय. वर्गकार्य. रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. एक. एकमेकांना टिंबटिंब केले की कोणतीही गोष्ट यशस्वीपणे करता येते. उत्तर मदत. दोन. शाळेत शिकण्याचा आनंद प्रत्येक टिंबटिंब मिळाला पाहिजे. उत्तर मुलामुलींना. तीन. एकमेकांना टिंबटिंब करतो. शाळेत आपल्याला खूप टिंबटिंब येते. उत्तर मदत व मजा. चार. दिवाळीला सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन शिक्षकांना टिंबटिंब पाठवले. उत्तर शुभेच्छापत्र. खालील प्रश्नांची दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. एक. शाळेत शिकण्यासोबत आपण इतर कोणकोणत्या गोष्टी करतो? उत्तर शाळेत शिकण्यासोबत आपण खेळ खेळतो, एकत्र डबे खातो, स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमांत आणि सहलीत सहभागी होतो. वर्ग स्वच्छ ठेवायला आणि वर्गाची सजावट करायला एकमेकांची मदत घेतो. एकमेकांच्या मदतीने अभ्यासही करतो. दोन. शिकण्यातील आनंद कशामुळे वाढतो? उत्तर शाळेतील मित्रमैत्रिणींच्या बरोबरीने अभ्यास करताना आपल्याला आनंद मिळतो. एकमेकांच्या विविधतेबद्दल आदर बाळगून एकमेकांना मदत करीत आणि एकमेकांची मदत घेत शिकल्याने शिकण्यातील आनंद वाढतो. तीन. शिक्षणाबाबतच्या शासनाच्या कोणकोणत्या योजना आहेत?
उत्तर, शालेय पोषण आहार, उपस्थिती भत्ता, मोफत पाठ्यपुस्तके, मोफत गणवेश, अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना गणवेश, आदिवासी विद्यावेतन, आदिवासी सुवर्णजयंती शिष्यवृत्ती, अस्वच्छ व्यवसायाचे काम करणाऱ्या पालकांच्या मुलांना मॅट्रिकपूर्व शिष्यवृत्ती, सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती, सावित्रीबाई फुले दत्तक पालक, अहिल्याबाई होळकर मुलींना मोफत बस प्रवास, राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान इत्यादी. चार. शाळेत जाणे महत्त्वाचे का आहे? उत्तर, कारण शाळेत गेल्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या विषयाचे ज्ञान मिळते. मित्र मैत्रिणींची ओळख होते. विविधतेची माहिती मिळते. वेगवेगळ्या प्रदेशातील खाद्यपदार्थांची माहिती मिळते.